नमस्कार मित्रांनो, तर मी आलेलो आहो बोरं खाण्यासाठी. हे वरती दिसते एकदम गोड खारके बोर आहे आणि इकडे तिकडे बघा सडाच पडलेला आहे, म्हणजे खूप सारे बोर आहे आणि खूप स्वीट आहे. आणि थंडीच्या मौसममध्ये बोरं खाण्याचा एक वेगळाच आनंद आहे. हे गोड हे बोर खूप गोड आहे, म्हणजे हे बोर खूप गोड आहे कारण की हे पिवळं झालेलं आहे. अप्रतिम. तर मी थोडे बोरं वेचतो आणि नंतर जातो आपल्या वावरामध्ये आणि थोडं दाखवतो तुम्हाला. आज अ, थोड्या तुरीच्या शेंगा आणू आपण घरी आणि बस मग. ओके.
जाने ना तू कि तेरा कितना ख्याल मैं करूं, इश्क में हूँ तो फिर इतने सवाल क्यों करूं। छेड़खानियां हाँ हाँ नजरें तेरी करती यहाँ इतना सा क्यों।
नित्य खेर मंडो सोनिया मैं तेरी, मैं दे दूं सारा प्यार तुझको. तर काय जसं की वातावरण आहे आमच्या गावाच्या इकडे आणि मजा येते, आनंद येते. असंच शांतता बघा किती आहे इकडे. इकडे तुम्हाला पक्ष्यांचा आवाज येत असेल, म्हणजे बघा पूर्ण अं, याचा इलाका आहे झाडाझुडपाचा, पक्ष्यांचा आहे ना. तर सगळं इकडे त्यांचाच आवाज येते आणि त्यांच्यामध्येच खरा आनंद आहे. आपल्या गावाच्या इकडे एवढं नेटवर्क पण नाही येत, पण तरी पण जास्त तर आता नेटवर्क सगळं इकडेच आहे. पण आमच्या गावामध्ये फाईव्ह जी नाही येत, त्यासाठी मी फाईव्ह जी वगैरे अपलोड करायला बाहेर जात असतो. जसं रनिंग वगैरे करायला जातो ना आम्ही तिकडे पाटाच्या इकडे. एक छान असा रनिंगचा व्लॉग पण बनवेल की आम्ही सकाळी सकाळी काय काय कशी कशी रनिंग करतो, कसं व्यायाम करतो तिथं आमच्या गावाच्या इकडे. तसं मी पहिले बनवलेला आहे एक, आणि तरी पण एक छानपैकी थोडा आणखी बेटर बनवून टाकेल. ओके, बाकी तर काही नाही दोस्तो, बाकी एकदम मजे में चल रही है ज़िंदगी.
आणि आमचं कॉलेज बारा तेराला सुरू सुरू होणार आहे, पण मला वाटतं की चौदा तारखेला आहे स मकर संक्रांती. तर मग चौदा तारखेला एक दोन दिवस मागे पुढे झालं तर काय होते, मकर संक्रांती केल्यावर नेक्स्ट डेच निघून जायचं इथून. इकडे बघा कवटं पण असतात पडलेले. तर पहा हे कवटं, चला या कवट्याला घेऊन घेऊ आता. तसं कवटाची चटणी होते, तशी तर घरी आपण खाऊनच राहिलो कवट्याची चटणी, पण तरी पण कवट पहा मित्रांनो, अरे बाप, जबरदस्त कवटं आलेले आहेत. आणि या कवट्याची चटणी एवढी जबरदस्त एकदम मस्त लागते. मी तर आलो तेव्हापासून एक दोन दिवसानंतर बाबांना कवटं आणले होते आणि आईनं केली कवटाची चटणी. चार दिवस झाले तेच खाऊ राहिलो. आणि कवटाची चटणी आणि पोळी बस, जबरदस्त टेस्टी लागते एकदम. आणि गावाकडे कसं आहे माहीत आहे काय, आईच्या हातचं तेलपोळीचा पोंगा माहिती आहे तुम्हाला? आईच्या हातचा तेलपोळीचा पोंगा पण छान लागते गावाकडे घरी. आणि तिकडे किती पण भाज्या असो मेसवर ते काही चांगलं नाही वाटत. तर अशी गोष्ट आहे ते. आईच्या हातचं चटणी पोळी पण गोड लागते आणि आपल्या बॉडीला पण लागते काही घरच्या इकडलं. घरी काही प्रॉब्लेम पण नाही येत, तिकडे तरी काय काय खूप प्रॉब्लेम होतात, डायजेशनचे असो किंवा काही पण खायचे वगैरे, तर तिकडे प्रॉब्लेम असतात खूप. पण आपल्या गावाकडं सट खाव तटराव, भाकर आपल्या इकडे भाकर भेटते, त्यांच्या सिटीकडे भाकर पण नाही मिळत, तर तो एक मोठा लॉस आहे. <laughs> तर भाकर भाजी छान आहे आपल्या गावाकडच्या इकडे आणि तेच नॅचरल चांगलं आपल्या बॉडीसाठी पण हेल्दी आहे आणि आपल्या आरोग्यासाठी पण हेल्दी आहे. तर आलो आपल्या वावरामध्ये, तर थोडा शेंगा वगैरे तोडू आता आपण. तुरीच आहे. अरे बापरे, आरामशीर पडलो असतो आता दर्शक. माझी चप्पल पण दर्शक द्यायची आहे. पहा माझी चप्पल, ते पण कुत्र्यानं तोडली होती. आणि हे पहा झटका मशीन लावली असते, आपल्या वावरात पण लावलेली आहे. आणि बाबा आता तिकडे तूर सोंगत आहेत, दिसत असेल तुम्हाला, तिकडे चालले गंजीच्या इकडे. आणि हे आपली तूर सोंगत. काय काळेला आहेत काय? बरं ते मूठ घेऊन जाऊ का मग? बरं त्या मेरीवर. हा, तर आता आपल्याला शेंगा तोडायची गरज नाही, कारण की बाबांना डायरेक्ट मूठ कापून ठेवलेली आहे झाडाची. म्हणजे बघा हे असंच तूर सोंगणं चालू आहे आपली आणि असे कवटे कवटे मारून देतात. आणि या हरभऱ्याला खूप खार आहे, त्याच्यामुळे तर आपल्या पायाची काळजी घ्यायला लागते, कारण की खारनं आपले पाय वगैरे लवकर उलतात. पण हे अशी मूठ कापून ठेवलेली आहे, याची आपण नंतर शेंगा काढू शकतो. आता तर आपल्या हरभऱ्याला मोकळं करायचं आहे, म्हणून बा बाबा सगळे मस्त तूर सोंगत आहेत आणि पा ते असे गठ्ठे लावतात बाजूनं.
असे गठ्ठे लावले की त्याच्यानंतर काय आहे, ते गठ्ठे आपण थोडे वाळू देऊ त्यांना आणि नंतर आपण मशीन बोलवून त्यांना काढून घेऊ मशीनमधून आणि नंतर मार्केटमध्ये विकायले. इकडे बघा, या आपल्या शेजारी वावरात आणि बापूची तूर तयार झालेली आहे आणि हे डायरेक्ट आता सोंगून डायरेक्ट काढू शकतात मशीनमध्ये. पण आपली तूर थोडी लेट होती म्हणून थोडी हिरवी आहे आणखी, म्हणून तिला बघा शेंगा पण आहेत. तर त्याच्यामुळे ते तर ते पाहू आता शेंगा आहेत म्हणून आपण हिरव्या भाजीचे शेंगा पण खात आहे. एक मिनिट. तर आता आपण थोडे शेंगा वगैरे पण घेऊन जाऊया घरी, ठीक आहे. मग शेंगा तोडू का त्या मुठीचे?
मोठं घेऊन जा ना घरी.
बरं घेऊन जातो. टॅरंग टँग टॅरंग टँग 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 टॅरंग टँग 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 टॅरंग टँग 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 टँग.
आता हे सध्या सोंगून चालते हे.
इकडला काय?
हा सध्या पाय काय करायला लागेल पहिले पहिले हे कुठले कुठं लागते सगळे.
हम्म. आई तर म्हणे पहिले पुरं सोंगून टाकायचं.
हम्म. ते तिकडे ओला आहे ना रे बाबा, तयार होत नाही ना. सोंगून काय करते इथले लोक हिरव्या शेंगा ते पाहिजे दोन तीन दिवसात.
बरं आता चिमट्यानं उपटा लागेल नाही?
हम्म. नाही हलके हाताने उकडला पण चिमटा असला तर फारच चांगला.
हा ते चिमट्यानं हात कसे ते साल्टा गिल्टा निघतील ना
हम्म.
चिमट्यानं, बरं तेवढं काही भारी नाही ते. टॅरंग टँग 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 टँग. तर मित्रांनो आता आपल्याला हे चिमट्यानं पूर्ण उपटायचं आहे आणि याचं इंधन होईन ना मग हे घरी न्यायला लागेल ना व्हायला की.
हे तर काही रोटावेटर सगळं बारीक होतोय.
हो मग ते हे इकडलं वावर आता गव्हाले, इकडलं वावर गव्हाले आणि तिकडले मस्त हरभरा आहे तोच.
हम्म. अर्धा गुण अर्धा हायब्रिड.
अर्धा गहू अर्धा हायब्रिड. तर असा काही मेळ आहे मित्रांनो. इकडे लेस्ट लास्टपर्यंत शिप होती वाटते. तर हां तर चला मित्रांनो आता मी जातो घरी आणि आजचा लॉग इथे समाप्त. काय असला तर ॲड करेल पुन्हा. बाकी भेटू आता नेक्स्ट लॉगमध्ये. जय श्रीराम, भारत माता की जय.